तुमच्या बाबतीतही होत असेल की तुम्ही कोणाला असे सहजपणे सांगता की तुझं भलं होईल, तुझं कल्याण होईल, तेव्हा नेमकं काय होतं? तर ते बोललेलं कधीही फुकट जात नाही. म्हणजे त्यावेळी तुम्ही जी रोज साधना करत असता त्या साधनेचे पुण्य त्या माणसाला जाऊन त्याचे खरोखरच भले होत असते आणि तुमच्या वाट्याला मात्र काहीच शिल्लक राहत नाही आणि म्हणून तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही. मग आता प्रश्न असा आहे, असं जर असेल तर मग कोणाविषयी चांगलं आपण बोलूच नये का? तर तसं नाही. पहा, चांगलं बोलणं हे नेहमीच चांगलं, पण तुम्ही केलेल्या साधनेची शक्ती खर्च न करता जर बोलाल तर ते चांगलं. आता ते कसं करायचं? तर त्यासाठी काही लोकांनी किंवा सत्पुरुषांनी एक पद्धत शोधून काढली आहे. ती म्हणजे आपण केलेली कोणतीही साधना त्या त्या दैवतेला अर्पण करायची.